दिवसरात्र कष्ट करून माझ्या शेतकरी राजाला अनेकदा कष्ट करूनही उत्पादनात फारशी वाढ मिळत नाही. त्यातच आले पीक क्षेत्रात लाखो रुपये खर्च करून आणि वेगवेगळे रासायनिक खते व औषधे वापरूनही उत्पादनात वाढ मिळत नाही. मग नेमकं शेतकरी चुकतोय तरी कुठं? याच समस्याचं समाधान करण्यासाठी सलग पाच वर्ष प्रयोग करून आणि गेले नऊ वर्ष शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ करून जी एस ॲग्रोच्या बॉस स्टार पॉवर व stump स्टार पॉवरने लाखो शेतकऱ्यांना कमी खर्चात अविश्वसनीय उत्पादन मिळवून शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. बॉस स्टार पॉवर व stump स्टार पॉवर वापर केल्याने कंदाच्या कांडीची लांबी व जाडी मोठ्या प्रमाणात वाढते. तसेच प्रकाश संश्लेषण क्रिया जलद होऊन पानांची लांबी व रुंदी वाढते आणि दिलेल्या खतांचा अपटेक होऊन उत्पादनात प्रचंड वाढ होते. जी एस ॲग्रोचे बॉस स्टार पॉवर आणि stump स्टार पॉवर म्हणजेच तुमच्या अद्रक पिकासाठी सर्वोत्तम निवड. अधिक माहितीसाठी सत्याहत्तर एकवीस ब्याण्णव सतरा ब्याऐंशी तसेच त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी व तसेच चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो सात शहात्तर चौऱ्याण्णव वर संपर्क करा.